Hello everyone, welcome to my channel. तर बघा, आज मी तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा आणि तेही इंग्रजीमध्ये किती छान प्रकारे देता येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण आपले कुटुंबीय असो, म्हणजेच आपले नातेवाईक असो, मित्रमैत्रिणी असो, रिलेटिव्ज असो, आपल्या जवळचे एकदम असतील पर्सन, तर त्यांना आपण किती छान प्रकारे तेही इंग्लिश इंग्रजीमध्ये दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी जर तुम्ही एखादी लाईन स्वतः लिहून पाठवली, एकदम छान वाटते किंवा प्रभाव टाकणारे असतात. आणि म्हणूनच मी आज सगळ्यांनाच, म्हणजे आपले कुटुंबीय, मित्र, नातेवाईक किंवा आपले सहकारी जिथे काम करतो त्या ठिकाणी विश कसं करायचं, प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे विश कसं केलं जातं याबद्दल मी काही वाक्य सांगणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. मी तीन प्रकारच्या शुभेच्छा तुम्हाला सांगणार आहे इंग्लिशमध्ये. पहिल्यांदा तर मी बेसिक विशेस सांगणार आहे आणि त्यानंतर फॉर्मल आणि तिसरं म्हणजे फन आणि friendly. Happy Diwali to you and your family. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Wishing you a bright and joyful Diwali. तुम्हाला उज्ज्वल आणि आनंदी दिवाळीच्या शुभेच्छा. May this Diwali bring happiness and peace to your life. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात आनंद आणि शांतता घेऊन येवो. Hope this Diwali is full of light and laughter. ही दिवाळी हसण्याने आणि प्रकाशाने भरलेली असो. I wish you a prosperous and safe Diwali. I wish you prosperous and safe Diwali. मी तुम्हाला समृद्ध आणि सुरक्षित दिवाळीच्या शुभेच्छा देते. May the festival of lights fill your life happiness and success. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात प्रकाशाचा उत्सव तसेच यश आणि आनंद घेऊन येवोत. Sending my warm Diwali wishes to you and your family. माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवार परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारे तुम्ही फॉर्मल विशेस करू शकता. आता आपण पाहणार आहोत फ्रेंडली आणि फन देणाऱ्या wishes. Let's celebrate this Diwali with fun, laughter and happiness. चला दिवाळी मजा, हसणे आणि आनंदाने साजरी करूया. Hope you enjoy lots of sweet and diyas this Diwali. तुम्ही या दिवाळीत खूप सारे गोड पदार्थ आणि दिवे आनंदाने साजरी करा. Wishing you a sparkling Diwali filled with lots of love and excitement. तुमच्यासाठी प्रेम आणि उत्साहाने भरलेल्या चमचमणाऱ्या किंवा चमचमीत दिवाळीच्या शुभेच्छा. May the light of diyas fill your home with happiness and prosperity. दिव्यांचा प्रकाश तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी भरून टाको. May this Diwali bring endless happiness and love into your life. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात आनंद आणि प्रेम, अखंड आनंद आणि प्रेम घेऊन येवो. Wishing you a bright and joyful Diwali. तुम्हाला उज्ज्वल आणि आनंदी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. असे काही शुभेच्छा देणारी वाक्य होते जे मी तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Happy Diwali to all of you. Stay happy, safe and bright. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.